हाय, तिकडं बघ. हाय, नमस्कार सगळ्यांना. काय पडलं? मोबाईल पडला. अरे देवा, बंद पडका मोबाईल पडला. आणि आजीचं काय चाललंय बघितलं का? आजी खेळते गेम. होय आजी? ज्ञानूचं, सॉरी अनुष्काचं आणि कुणाचं राहिले ती चिवचं. त्याने आजी खेळते हो का गेम खेळते हो का? तसलं लाल हाय. होय, काय करताय त्याने? हा, बाराखडीची वही बनवली होय. <laughs> तर त्यांचं झालं आता गेम खेळायचं नाही, नाही का नाही? तर दोन ताई साहेबांनी कमेंट केलता की ताई तुम्ही चिवडा कसा किलो देता काय? तर आम्ही चिवडा विकण्यासाठी नव्हता केला बरं का, पण खायला केलता. पण आता म्हणणं आहे तर म्हणलं देव. तर कुणाला घ्यायचा आहे चिवडा करा कमेंट. मोबाईल नंबर मी काय मोबाईल नंबर मी टाकतीवर काय आहे ते करून फोन करा आणि विचारा कसा काय. तर परवडला असा आम्हाला पण आणि तुम्हाला पण असा छान असा चिवडा. आणि खरंच चिवडा खूप छान झाला आहे. हिथं केलाय म्हणून नाही सांगत आहे, पण चवीला खरंच छान आहे. तुम्ही ज्यावेळेस घेचाल आणि खाचाल त्यावेळेस तुम्हाला कळेल की कसा झालाय चिवडा. टेस्ट काय एक वेगळीच टेस्ट, कसं जुन्या पद्धतीने बनवलेला, घरगुती सगळं टाकलेलं, शेव वगैरे घरीच पाडून मस्त असं. आणि खरंच कुरकुरीत खुसखुशीत. परत ना कढीपत्ता कोथिंबीर जे आपण टाकतो ना मिरची वगैरे, ते सुद्धा आई आहे का नाही त्यांच्या वेगळ्याच पद्धतीने लाल छान असं खरपूस भाजत्यात. अजिबात करपलेलं पण काळं नाही लागत आणि कच्चं पण नाही लागत, चवदार छान असं लागतं. होय बाय, कढीपत्ता वगैरे खाल्लेला शरीराला पण चांगला असतो. हा तर मी बोलते ना, तुझं काय मधीच हम्म? तर घ्या. होय आई, देताल ना सगळं?
हं. देऊ की.
म्हणजे सगळी मेहनत मी करणार आहे, म्हणजे नीट करणं, परत पाकडणं, सगळं व्यवस्थित शेंगदाणे वगैरे नीटनेटके करून व्यवस्थित. आता तुम्हाला द्यायचं आहे म्हणल्या व्यवस्थित करणं, घर पुसणं, झाडणं हे तर करावंच लागतं रोजचंच ते आहे. पण स्वच्छता जेवढी ठेवेल तेवढी चांगली. फक्त क्वालिटी आईची असेल. होय क्वालिटी, हां, फक्त आईच्या हातची टेस्ट, ती टेस्ट ते जे त्यालाच केली.
हा.
फक्त आईने मला मिक्स तळून वगैरे मी घेईल सगळं, फक्त मसाले, मीठ, हळद ह्याचे जे प्रमाण असतं ना, प्रमाण टाकल्यावर चवदार खमंग असं लागतं, ते फक्त आईच्या हातचं भेटेल छान असं. तर कुणाला खायचं आमच्या आईच्या हातचा चिवडा करा कमेंट आणि घ्या तुम्हाला विकत आणि बघा खाऊन कसा लागतोय कसा नाही. होय बाळ, आमच्या आजी तू बाळाला मिठाचा चिवडा नाही केला, करायचा का?
कराय करायचं.
मिठाचा चिवडा पण बाळाला करायचा छान असा मिठाची शेव टाकून. तर बघा कुणाला आवडते, कुणाला घ्यायचंय. आणि बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. होय बाय कर, बाय बाय.